मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो भात शे भात शेतीसाठी खूप छान लागतो पाऊस. त्याच्यामुळे जेव्हा पाऊस असतो तेव्हाच हे लावायला घ्यावं लागतं. हे बघा, आता यांना चिखल करून घेतला आहे आणि त्या तिकडे जे विलासने चिखल केलेला आहे आणि तिथे आता भात लावताय. पाऊस पण मस्त लागतोय. बघा, त्या तिकडे पण आहे. पावसाने तर लागल्यापासून विश्रांती घेतलेली नाही आहे पावसाने. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोकणात भात लावणीला जबरदस्त सुरुवात झाली आहे. पाऊस खूप छान लागतो आहे आणि वातावरण पण एकदम मस्तच आहे. मित्रांनो, हा भात लावणीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा, खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये खूप तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओला नक्की लाईक करा.
शिनी पण पेटल्या त्या
हां, मग म्हणून ते गोल कर.
एवढ्याच नाही पेटवाय पाहिजे त्या. म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं थांबा म्हणून आधी.
हे धुरांडी करतोय. धुरांडी कशासाठी मित्रांनो माहिती आहे?
हा, नाही नाही नाही, ते बरोबर.
कारण काय आहे मित्रांनो, मच्छर जे आहे ते बैलांना सतवते, माश्या मच्छर. हे बघा, हे बैल आता उभे केलेले आहेत आणि ह्या इकडे धुरांडी करतोय.
हे जरा छत्री जरा.
ही सायाची पानं घेतोय. आता सायाच्या पानामध्ये ही धुरांडी करणार. ह्या सेनी आहेत. बैलांना खूप मच्छर चावते, माश्या सतवतात, त्यामुळे या गोष्टी सर्व करावं लागतात. हां, ते त्यात ठेव त्याच्यामध्ये त्यात हे.
हम्म आधी ही बांधतो आधी आणि मग त्याच्यावर मग ते हे करतो.
हा हा टाक. आता काय करतात लोक, डब्बा घेतात, डब्बा, पत्र्याचा डब्बा. सोड बघूया. हम्म, जा आण जाते.
हे बघा.
हम्म. ह्या इकडे आमचा विलास भात लावतोय. पाऊस पण छान लागतोय. पावसानं तर खूपच जोर घेतलाय. पावसाने दहा बारा दिवस तरी होऊन गेले. मग त्या बैलाचे तिथे लावलं पाहिजे. तू इथे उभा राहा, उभा राहतो
पण ते नाही ऐकत पोराचा थांबा तो मग उभा राहतो तो मग मग ह्या लावतो.
जरा. हा हा,
हो ना, हो हो ना, हो ना, हे सावकार, सावकार कसो हे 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 हे
हे बघा जेवणाचा डबा राजा घेऊन आलाय. हे बघा इकडे भात कापणे, हे भात उपटतात ना बोलतो आपण, भात इकडे उपटतायत. आणि हे उपटल्याच्या नंतर मित्रांनो ह्या ज्या मळ्या दिसत आहेत ह्या इकडे बघा मळ्या, ह्या इकडे ते लावायला नेणार. आणि हा आपला राजा आहे. ही आमच्या आत्या आहेत दोन्ही पण. आत्या इकडे बघ जरा.
वरती वरती कर, वरती तोंड कर.
हा शाबास शाबास आत्ते. ही पण आत्याच आहे. आता जोरदार सुरुवात झाली आहे भात लावणीला. आणि इकडे बघा सगळे कामं चालू आहे, तिकडे जोत चालू आहे. डबा घेऊन आलाय. आता काय भाकरी आणलास?
हो भाकरी
अच्छा,
आता नेली पाहिजे ना.
हो हो. आता ह्या इकडे बघा पेंड्या कशा बांधल्या तुम्हाला. ह्या इकडे पेंड्या बांधल्यात. आमची ही आत्या आहे ना, डोकं खाली जास्त करते. हा
काढूनच ठेव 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 काढून भात ठेवलं तर नको पावसात ना.
हा, पावसात नाही इरली पाहिजे, पण आता पाऊस नाही गेलाय. हा आता कसं हे बघा भात कसं उपटतायत ते बघा. म्हातारी माणसं आहेत पण कामामध्ये एक्सपर्ट. पाठीवर राजा उभा आहे. त्या तिकडे बघा जोतं चालू आहे. भात लावण्याला जबरदस्त सुरुवात झाली आहे.
औषध मारलं का काय याच्यावर? औषध मारला
इकडे
इकडे मारलेलं नाही भात वगैरे
नव ना, याच्यावर मारला का?
मारला नाही. अरे मी मारलेलं.
तेव्हाच काळ काळं पडलाय म्हणून बाण लिपायला लागतात.
हे बघा, राजा आहे या इकडे बांध लिपतोय. का बांध लिपायला लागतो माहिती आहे? की बाजूला गवत येऊ नये म्हणून, आणि जे असलेलं गवत ते लपवून जातं त्याच्यामध्ये, म्हणून बांध लिपावं लागते.
शेताची झोपा अशी आमच्या कोकणात करावं लागते.
हे कोकणात ह्या गोष्टी सर्व गोष्टी कराव्या लागतात, त्यावेळेला शेती आणि धान्य तयार होतं.
हां हां, तयार होतं. शेताची झोपा आम्ही अशी करतो.
शाबाश.
तळीची
या इकडे भात घेऊन येतोय लावायला. ते बघा, त्या तिकडे धुत आहेत.
सुट्टी दिला आणि बघून
हिनं काय अरे हिनं वाट ठेवली.
परबे येऊ दे, परबे आता भात घेऊन येतोय. तो भात धुतोय, तिकडे पाणी आहे तिथे धुवून घेतोय.
आयुष्य गेला का?
हे बघा, इथे भात धुवून घेतोय. सुटलं भात. पेंडी कधी कधी सुटते, लूज असेल तर. आणि तोकडा आहे ना अजून, काळोखी भरपूर झाले, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे. बघा, आता लावायला घेऊन चालला. नाचण्याची भाकरी आणि भाजी काय आहे?
काय बटाटा
झुणका. अरे वा वा वा.
बटाटा.
आता यांची न्याहारी चालली आहे. बटाट्याची पण भाजी आहे.
हळू काय नाही.
काय ते ऐकून.
बघूया तरी काय काय. अरे वा, झुणका भाकर सगळ्यात. राजाकडे झुणका भाकर दिसतंय, इकडे बटाटा आणि आता इकडं झुणका. ते आता इकडे पण अच्छा, आज सोमवार आहे म्हणून हे गडबड.
सोमवार आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा. ह्या इथे मित्रांनो पाण्याचा जुगाड चाललाय, तो त्या तिकडून नाला गेलाय, म्हणजे वाळ बोलतो, एक छोटासा वाळ गेलाय, त्याचं पाणी ह्या मळीमध्ये घेणार, कारण आता पाऊस गेलाय, कारण भात लावता वेळी चिखल चांगला झाला पाहिजे, त्यासाठी हे पाणी घेतात. ते बघा तिकडे खोदतायत आणि तो वाळ आहे एक छोटासा, त्याचं पाणी मळीमध्ये घेणार. राजा आहे, परब्या आहे. कृष्णा खत मारतोय. त्याचा किती छान चिखल झालाय बघा. आता आता भात लावायला घेणार, मस्त चिखल झाला. मध्ये खत मारून घेतल्याच्या नंतर भात लावणार. कुठे या मळीत आणतोयस? हां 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 हां. वा, ऊन पण छान लागला. चिखल एकदम भारी झाला रे राजा, चिखल मस्त झाला.
पाऊस आहे, पाऊस आहे, अंगावर घ्या.
केलेलं बघू. असं नाही यायला लागलं. हा तिकडे लाव.
झाला झाला, मस्त झाला चिखल एकदम.
भात नवा याला लावायचा.
हे किती काड्या लावाव्या लागतात?
दोन दोन काढीत आहे भात.
दोन गाडी काय पण
हा अच्छा, दोन काड्या लागल्या तरी व्यवस्थित हवा होऊन जाणार.
मग
हे कोणता भात तुम्ही पे- हे केलाय? स्वार्थी. आज किती आहेत म- बियाण्यांची नावं भरपूर आहेत.
दोन तीन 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 गाडी लावा तुम्ही, एकदम दोन नको. मग भात माप आहे तुझं, पुरावट्याच भात असतो ना हो.
राजाला हॅबिट चांगले आहे हा, फटाफट लावतो राजा.
हम्म.
शेवटी शेतकरी आहे.
आम्ही आता कुठे आलोय ना,
हो,
आमचं आता थोडं ट्रेनिंग चालू झालं.
सुरुवात आहे हा.
गेले जोड वचेल ओळख असते ना.
<laughs>
ती लावूच नको, अगदीच दोन लावू नको. दोन तीन दोन तीन गाडी तीन चार गेल्या तरी चालते. पाच सहा नको, कारण ती दोन गाडी जाईल.
एक गडी वाढला बाबा आता आणखी. ए फटाफट राजा, एक नंबर राजा.
काय होत नाही.
हो.
भात लावायचं.
काय होय.
हे बायकोला सांगायचं पेरायला
काय?
भात पेरायला.
आज मी अं, माप होतं ह्याच मानीला उडवून एवढं. हा, एक लावलेलं नाही कट्ट्यावर.
अरे भिजतंय काय? अंगावरती घ्या, अंगावरती घ्या. मुलांना खूप आवडतं ना अशा शेतीच्या कामाला, मग शाळेत जायला कंटाळा करतात. भात लावणं असलं किंवा काय.
बिर्याणी कशी लावलं?
हे खत मारून घेतात अगोदरच. आणि हा आता चिखल झाला, भात लावण्याच्या उपयोगी झाला. आता आता भात लावू शकतोय बघा. असा चिखल करावा लागतो हा. व्यवस्थित चिखल झाला तर भात व्यवस्थित लावला जातो. हे बघा, त्या तिथून पाणी घेत आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं पाणी कुठून घेतलंय बघा. याला बोलतात भात काढणं. बघा, दोन हाताने काम करतोय. त्याला भात धुणे बोलतात बघा. धुवून साफ व्यवस्थित करायचा आणि लावायला घ्यायचा.
आणि मारणार.
एकदम फास्ट काम, सवय आहे त्याला कामाची. खास कामासाठीच, भात लावणीसाठीच मुंबईवरून आलाय हा कृष्णा.
ए, काय
रघु, तुझा हात स्लो दिसतोय. हा,
नाही माप लावतोयस लाव.
कमी कमी लाव, दोन काडी.
पाहिजे आपल्याला मग थापायचे थापायचे दोन एक तरी चालेल, त्याच्याबद्दल घाबरू नकोस.